नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 7:30 वाजले त्या, तरी अजून दिवस काय उगवला नाही. रात्री चांगला दुधार पाऊस झालेला आहे. आणि इकडं पक्ष्यांचं चालू आहे ते खेळ. हळूहळू एक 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 जण येऊन बसायला लागली ते तारावर. आता आमच्या आंघोळी चहा वगैरे झाला आहे. आता नाश्त्यासाठी आज पोहे करायचे, तर त्यासाठी मी इकडं आता हिरवी मिरची न्यायला आली. आणि इकडं देशी भेंडी आहे. भेंड्यांना चांगल्या भेंड्या पण लागल्या त्या, भेंडी पण करायची, त्यामुळे म्हटलं भेंडी पण घ्यावी तोडून. कवळ्या कवळ्याच घेतल्या त्या भेंड्या. आता निबार झाली जरा. पोह्यापुरत्याच मिरच्या घेतल्या त्या आणि एवढ्या सापडल्या भेंड्या कवळ्या कवळ्या. बाकीचा पण भरपूर भाजीपाला आहे. वांग्यांना वांगे लागले चांगली. आणि इथं चुक्याची भाजी आहे आणि चुक्याच्या भाजीला शेपाची भाजी लागतेच, त्यामुळे इथं कुठेतरी कुठेतरी एखादा एखादा मोड आहे शेपाच्या भाजीचा. चला आता इकडं बघते अजून आहे ते का भेंड्या कवळ्या कवळ्या. अशी मस्त काटेदार वांगी लागली ती चांगली झाडाला. तर आज आईनं बाजार आमटी करायचं नियोजन केले. सगळी तयारी झाली. तर तुरीची डाळ शिजून घेतली चांगली. डाळ शिजवून पळीनंच हाटून घेतली. आणि इकडं
त्याच्यात शेंगदाण्याचं कूट,
हां,
तिळाचं कूट आणि डाळ बारीक करून.
टाकले का आणि त्याच्यामध्येच थोडंसं तीळ भाजून डाळ आणि शेंगदाण्याचं कूट टाकून व्यवस्थित हाटून घेतलेली आहे डाळ. आणि इकडं मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर सगळ्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि इकडं ताटामध्ये बरंच मसाला घेतलेला आहे. इथं त्याच्यामध्ये कस्तुरी मेथी, डस्टिंग पावडर, घरकुल मसाला, हळद, मीठ. हे कुठला मसाला आहे ग?
सब्जी, सुहाना, कुस्ती, टेस्टिंग पावडर
सब्जी मसाला, सुहाना, ते सांगितले, धना पावडर, असं एक 4-5 मसाले घेतले. तर चला आता कशी करते आमटी बघू आई. तेल टाकाय ठेवले पहिल्यांदा. तेलामध्ये मोहरी टाकली, जिरे,
खोबरं.
जिरे मोहरी चांगली परतली की आता खोबरं टाकले. खोबरं वेगळं बारीक केले मिक्सरला.
आणि आता आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकली. आता ह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं तेलामध्ये. इकडं परत ते सगळं, तोपर्यंत इकडं पलीकडल्या गॅसवर पाणी ठेवले भाजीसाठी गरम व्हायला.
ओके.
कांदा टमाटर चांगलं परतले, सगळंच मसाला टाकून घेतले एकदाच. एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे बाजार आमटी करायची, पण खायला खूप छान लागते. मस्त दिसते दिसायला तर. आता मसाला पण चांगलं परतले. आता आता त्याच्यामध्ये बारीक केलेली डाळ टाकून घेतली. फक्त एकच डाळ वापरते आई, तुरीची डाळ. मस्त हलवून घ्यायचं चांगलं सगळं आणि नंतर मग जेवढं लागेल तेवढं पाणी टाकायचं.
हे चांगलं परतू द्यावं लागतं.
द्यावं लागतं का?
हम्म.
आता गरम केलेलं पाणी टाकायचे. किती वेळ शिजवायचं आता हे?
उकळी फुटस्तवर.
जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत चांगली शिजवून घ्यायची भाजी आता आमटी.
बस की.
नाही तर सगळ्यात शेवटीवरनं आणखीन थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली टाकायची. वाटण करताना पण टाकली पहिल्यांदा. हळूहळू आता जशी आमटी शिजन तशी चांगली तरी यायला लागली भाजीला. चला आता झाले तयार, नंतरच दाखवते मग तुम्हाला. आता इथं ताटामध्ये मस्तपैकी बाजार आमटी घेतली, सोबतच गरम गरम ज्वारीची भाकरी. चला या सगळ्यांनी जेवायला. आता चांगली झाली का? छान लागते का? नक्की. जेवण वगैरे झाले सकाळची आणि आता दुपारचा टाईम आहे आणि आईनं पहिल्यांदा थोडं थोडंच केलं तर फराळाचं. आता अजून आम्ही डबल देवायचा सगळा फराळ करायला चालू केला आहे. इथं शंकरपाळी केली.
आणि पहिल्यांदा दिवाळी करताना बुंदीचं लाडू केलं. आता आज शेव पाडून शेवच लाडू करायचे. तर शेव करून झाली, आता शेव चुरून घ्यायची आणि पाक ठेवायचं करायला. आणि शेव करत करत पोरं शेव मागत होती खायला, पण त्या शेवमध्ये काही मीठ नसतं, त्यामुळे इकडं मुलांना खायसाठी मीठ आणि थोडीशी चवीपुरती चटणी टाकली आणि केली मुलांना खायला शेव. आता इथं पातेल्यामध्ये पाक ठेवलाय करायला आणि पाक होईपर्यंत इथं शेव पण घेतली चुरून, हाताने चुरली शेव. पाक झालाय, आता पाक टाकून लाडू बांधून घेऊ आता. आणि शेवमध्येच इलायची पण टाकली बारीक करून थोडी. चला आता पाक चांगला व्यवस्थित मिक्स करून घेऊ ह्याच्यामध्ये. पाक चांगला मिसळून घेतलाय, आता लाडू वळायला घेतले. तो येतात चांगलं येते का? चला घेऊ आता लाडू बांधून सगळं. तर आता सगळं लाडू बांधून झाले तर आणि इकडं दोघं जण भाऊ भाऊ निवांत नारळाच्या झाडाखाली सावलीला अभ्यास करत बसले. ती दिवाळीचा होमवर्क येतो ह्यांना रोजच्या रोज मोबाईलवर, ती करते ती. आदू काय करतोय तू? टेबल पाठ करतोय काय? आणि बाल्याचं काय चालू आहे? अभ्यास इंग्लिशचा. बरं करा, लय अभ्यास आहे का अजून? करा करा.